नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि यासाठी शासनानं अनुदान जाहीर केलेलं आहे. यामध्ये आता नवीन जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे आणि याचा शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे. जर तुमच्याही शेती पिकाचं नुकसान झालेलं असेल आणि तुमच्याही जिल्ह्याचे नाव या GRमध्ये असेल तर तुम्हाला फार्मर IDनुसार तुमचे हे पैसे DBT link bank खात्यामध्ये जमा केले जातील. जर तुम्ही फार्मर ID काढून घेतलेला नसेल तर लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या, कारण आता eKYC करण्याची आवश्यकता तुम्हाला पडणार नाही. हे जे पैसे आहेत ते तुमच्या फार्मर IDनुसार आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBTने वर्ग केले जातील. चला तर मग पाहूयात की यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
तुम्ही पाहू शकता, राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत करण्याबाबत, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2025 मध्ये शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे अशा जिल्ह्यांना हे अनुदान मिळणार आहे. यामध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. या अगोदरचंही अनुदान तुम्हाला मिळालेले असेल तरीही दुसऱ्या टप्प्यातील अनुदान तुम्हाला म्हणजे सप्टेंबर महिन्यात ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे अशांना हे अनुदान देण्यात येणार आहे. GR तुम्ही पाहू शकता काय आहे. माहे सप्टेंबर महिन्यात 2025 मध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 1356 कोटी 30 लक्ष 22 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तुमचे हे जे अनुदान आहे ते DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा असं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये जो आहे तो 2 हेक्टर मर्यादेपर्यंतच ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये जुन्या निकषाप्रमाणे तुम्हाला 2 हेक्टर मर्यादेपर्यंतच हे अनुदान मिळणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे आपण पाहूयात. यामध्ये पुणे विभागातील सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे, तर छत्रपती संभाजीनगर येथील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये एकूण शेतकरी संख्या तुम्ही बाधित झालेली शेतकरी संख्या या कॉलममध्ये पाहू शकता आणि बाधित क्षेत्रासाठी हेक्टरी जो काही निधी आहे तोही इथं तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. या अगोदर हे तुम्हाला अनुदान मिळाले असेल तर परत सप्टेंबर महिन्यात ज्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या जिल्ह्यांसाठी हे अनुदान वाटप करण्यात येणार आहे. हे अनुदान DBT मार्फत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्यांनी फार्मर ID काढून घेतलेले आहेत अशांच्या DBT link bank खात्यामध्ये हे अनुदान वर्ग करण्यात येईल. तर असा हा महत्त्वपूर्ण असा GR होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलही असून तेही जॉईन करायला विसरू नका.